नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कांद्याला कशा प्रकारे भाव मिळालेला आहे. त्याचबरोबर जे दर आता चालू आहेत ते एक दोन रुपयाचा फरक जर सोडला तर कांद्यामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला बऱ्याच दिवसापासून तेजी पाहायला मिळतात. हेच दर आपल्याला पावसाळ्यामध्ये त्याचबरोबर दिवाळीपर्यंत आपल्याला या ठिकाणी कायम पाहायला मिळतात का? तर चला तर पाहूयात की आज आपल्याला कोणत्या कांद्याला चांगल्या प्रकारे दर पाहायला मिळतोय. तर मार्केटमध्ये दोन पत्ती कांद्यासाठी आज चांगल्या प्रकारे दर आपल्याला पाहायला मिळतोय. जास्तीत जास्त बावीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर चला तर पाहूयात की आज कांद्यासाठी काय दर मिळतोय, त्याचबरोबर कोणत्या कांद्याला कशा प्रकारे चांगल्या प्रकारे मागणी आपल्याला पाहायला मिळते. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाच्या दरात होणारे बदल आपल्यापर्यंत पोहोचतील. या ठिकाणी पाहू शकता कांद्याची आवक आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळते. तर आपल्याला कमीत कमी आज दहा रुपये किलो, जास्तीत जास्त बावीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला चांगल्या कांद्यासाठी बावीस रुपये जास्तीत जास्त आज दर पाहायला मिळालेला आहे. तर या कांद्यासाठी सोळा ते अठरा रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर चांगल्या कांद्यासाठी आपल्याला बावीस रुपये जास्तीत जास्त दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये आपण कांदा पाहू शकता. तर दर जे आहे ते साधारणतः एक बारा ते बारा ते चौदा रुपये या ठिकाणी आपल्याला मीडियम कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर लहान चिंगळी कांद्यासाठी आज साधारणतः एक सात रुपये ते दहा रुपये या ठिकाणी आपल्याला लहान कांद्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर मार्केटमध्ये आपल्याला आवक पण भरपूर आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळत आहेत. तर कांद्याची साल या ठिकाणी आपण पाहू शकता, कांद्याची साल जात आहे, त्याच्यामुळं मार्केटमध्ये दरामध्ये या ठिकाणी आपल्याला या कांद्यासाठी दर कमी पाहायला मिळते. या कांद्याचा तर कमीत कमी साधारणतः एक सोळा ते अठरा रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालेली आहे. डबल पत्तीचा कांदा जर असेल तर जास्तीत जास्त बावीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला आज कांद्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर आवक पाहू शकता, त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आज एक रुपयाचा फरक या ठिकाणी आपल्याला कांद्यासाठी पाहायला मिळालेला आहे.